आज यांना बाहेरून प्रचारासाठी माणसं आणावी लागत आहेत. कोण आपल्या शिवसेनेसाठी मी बाहेरच्या राज्यातून कोण आणतोय? नाही, तुम्ही आहात आणि मी आहात, मी आहे, ही सगळी माझ्या सोबती आहेत, एवढे पुरेसे आहोत. पण यांनी काल परवाकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री विदर्भामध्ये फिरवले. तुमच्याकडे आले होते काय? ते पलीकडे आले होते आणि काय एक मोठा नारा देऊन गेले, असं काही दाखवलं की बस आता तुम्ही मेलातच. आणि त्यांनी सांगितलं एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे. अरे कोण काटणार आहे, कोणाची हिंमत आहे? हा इकडे कटेंगेची बात करणार आहे, त्यालाच आम्ही आता भुईसपाट करणार आहोत. आम्हाला काय शिकवत आहे? आम्ही सगळे एकत्र आहोत आहोत ना. इकडे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन्स आहेत, आणि विशेष म्हणजे माझा बाला बारा बलुतेदार जो समाज आहे तो सुद्धा माझ्यासोबत आहे. कारण जो समाज अठरा पगड जाती जमातीमध्ये विखुरलेला, छत्रपती शिवरायाच्या पाठी त्याच्या सोबत उभा राहिला आणि त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तो सगळा समाज अठरा पगड जाती जमातीत विखुरलेला सगळा समाज आता भगव्याच्या पाठीकडे उभा राहिलाय, या भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी उभा राहिलेला आहे. आणि योगीजी पहिलं एक रहेंगे तो सेफ रहेंगे, ठीक आहे, पहिलं तुमच्या महायुतीमध्ये बघा, तुम्ही बोलून गेल्यानंतर तुमचे जे आहेत ना गुलाबी जॅकेटवाले, कोण कोण गुलाबी जॅकेट? अजित पवार. नाही ते तर आलंच, पण त्यांनी सांगितलंय की बाहेरच्या लोकांनी येऊन इकडे लुडबुड करू नये, बाहेरच्या लोकांनी आम्ही इकडे कसं राहावं हे सांगायच्या भानगडीत पडू नये. मग महायुतीमध्ये जर का एक वाक्यता नसेल तर योगीजी तुम्ही आम्हाला तुमच्याकडनं आम्ही एकतेची व्याख्या काय समजून घ्यायची? जा पहिला अजित पवारांना विचार की का तू मी काय बोलला आणि तू काय बोललास, आणि मग आम्हाला शिकवा. आणि एवढं बोलून अजित पवार थांबलेले नाहीत. मी आता येताना ऑनलाईन बातमी वाचत होतो, अजित पवार पुढे असं म्हणाले की नवाब मलिकना आम्ही तिकीट दिलेलं आहे, अजित पवारांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे. नवाब मलिक कोण? माझ्यासोबत मंत्री होते, माझे सहकारी मंत्री होते, त्यांना अटक केली होती भाजपने. आणि काय काऊर उठवलं होतं की दाऊदचा माणूस आहे, दाऊदचा माणूस आहे. मी मंत्रिपदावर त्यांना काढलं नव्हतं, तुम्ही मंत्रिमंडळातून काढा, मी नाही काढलं, यांनी तुरुंगात टाकलं. मग अजित पवार तिकडे गेल्यानंतर यांनी सोडलं त्यांना बाहेर. आणि सोडल्यानंतर जे एक अधिवेशन झालं विधानसभेचं, त्या अधिवेशनात हे त्या सत्ताधारी पक्षाच्या गटात जाऊन बसले होते. मग सगळीकडे बोंबाबोंब झाली. नागपूरचं अधिवेशन होतं. मग बोंबाबोंब झाल्यानंतर लगेच देवा भाऊने एक पत्र लिहिलं अजित भाऊला, जॅकेट भाऊला. म्हणजे बसतात असे दोन बाजूबाजूला बसतात उपमुख्यमंत्री, म्हणजे एक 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 फुल दो हाफ.
हे दोन हाप असे बाजूला बाजूला बसतात. अरे बोल ना मग सरळ, बोलायचं नाही. मी पत्र लिहिले आहे, पत्र लिहिण्यास कारण की तुम्ही घेतलेले नवाब मलिक वगैरे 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 वगैरे. मग मुंबई भाजपने जाहीर केलं आम्ही नवाब मलिकच्या प्रचाराला जाणार नाही. अजित पवारनी सांगितलं की त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले नाहीत, तुरुंगात कोणी टाकला म्हणून तो गुन्हेगार होत नाही. मग मला देवेंद्र फडणवीसांना पण विचारायचंय आणि अजित पवारांना पण विचारायचंय की तुमच्या दोघांपैकी नक्क ख-, नक्की खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय? जर नवाब मलिक गुन्हेगार नसतील तर ते गुन्हेगार नसताना सुद्धा ज्यांनी त्यांना तुरुंगात टाकलं त्यांच्या मांडीला मांडी लावून अजित पवार कसे बसतात हे मला अजित पवारांना विचारायचंय. आणि नवाब मलिक जर का गुन्हेगार असतील तर त्यांना अधिकृत पक्षाची उमेदवारी देऊन त्यांच्या प्रचाराला ते जाणार असं जाहीर करणाऱ्या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून देवेंद्र फडणवीस कसे बसतात हे मला सांगायचं, विचारायचंय. काही चुकतंय माझं? तुम्ही आमच्यावरती जे काय आरोप करतात, जयश्रीताई तुम्ही जे सांगितलं ना तुमच्या कुटुंबियांना बदनाम करतायत, सगळ्यांनाच करतायत, माझ्या कुटुंबियांना बदनाम करतायत, तुमच्या कुटुंबियांना बदनाम करतायत. कारण या नालायकांना कुटुंबाचं प्रेम काय असतं ते माहिती नाही, जनतेबद्दल काय प्रेम असणार? जो आपल्या कुटुंबाचा होऊ शकत नाही तो जनतेचा कसं काय होऊ शकणार? हे जे काही भावनिक प्रश्न आहेत ना ते फार महत्वाचे आहेत. बाकी सगळेच जण येतील, उद्या परवाकडे मोदीजी येतील आणि सगळ्यांना सांगणार की मेरे भाई और बहनों, अपना यान गया है चांद पर, अभी दो हजार नब्बे तक मैं सबको चांद पे घर दे दूंगा, बसा बोंबलत दोन हजार नव्वद पर्यंत. मग तुम्ही म्हणणार इकडे घर नाहीच मिळत आहे, इकडे पाण्याची सोय नाही, शेतमालाला भाव नाही, जाऊ दे मोदी बाबा आपल्याला पाठवत आहेत चंद्रावर, तर चंद्रावर जाऊन राहू आणि तिकडनं बघू इकडे पृथ्वीवरचं कसं चाललंय. अरे पण दोन हजार नव्वद, मग मी पण सांगतो मी तुम्हाला चार हजार पन्नास मध्ये सूर्यावरतीच घर देऊन टाकतो, म्हणजे लाईट बिलच येणार नाही तुम्हाला. काय थट्टा समजता तुम्ही? ही जनता म्हणजे काय, त्यांना काय घरदार नाहीये, त्यांना काय भावना नाहीयेत, काय वाटेल ते बोलायचं आणि प्रत्येक वेळेला आपण फसायचं. आम्ही जो काय वचननामा, मी हा मोठा वचननामा तर जयश्रीताईकडे दिलाय, पण प्रत्येकाच्या खिशात मावेल असा एक मी मुद्दामून लिहिलंय की स्वावलंबी महाराष्ट्र आणि सर्वोत्तम महाराष्ट्र मी करून दाखवीन तुम्हाला. पण आता जे महाराष्ट्राची हालत चाललेली आहे, संपूर्ण महाराष्ट्र हा गुजरातच्या चरणी वाहून टाकल्यासारखा केलेला आहे. गुजरातला वाहून टाकलाय. या विदर्भाने गेल्या दोन वेळेला दोन्ही दहा वर्षामध्ये जास्तीत जास्त आमदार भाजपला कोणी दिले असतील तर त्या विदर्भाने दिलेले आहेत. या दोन हजार चोवीस ची बात सोडा, त्याच्या आधी जास्तीत जास्त खासदार कोणी दिले होते भाजपला? या विदर्भाने, म्हणजे तुम्हीच दिले होते ना. आम्ही सुद्धा त्याच्यात होतो. आमचाही त्यावेळेचा आपला हा गद्दार तेव्हा आपण त्यांनाच दिला होता. पण एवढं सगळं दिल्यानंतर गेल्या दहा वर्षात विदर्भातल्या किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या मला एकाने तरी हात वर करून सांगायचं. मिळालंय? मोदीजींनी सांगितलं होतं की मी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं काय माल आहे त्याचं उत्पन्न मी दुप्पट करून दाखवेन. एका तरी शेतकऱ्याने मला हात वर करून सांगायचं की मोदीजींनी माझ्या उत्पन्न माझं जे उत्पन्न आहे ते दुप्पट केलं, मी इथल्या इथे निवडणुकीतून माघार घेतो. मला एक तरी शेतकऱ्याने हात वर करून दाखवायचं. अच्छे दिन आएंगे. किती जणांचे अच्छे दिन आले? किती जणांच्या खात्यात पंधरा लाख आले? पीक विमा मिळालाय? मग उद्योगधंदे कुठे गेले? मग तुम्ही आता रोजीरोटीसाठी गुजरातला जाणार? हा, करा राम राम करा, माता भगिनी सांगा हम काय आता मला येत नाही वाक्य म्हणून मी गुजरातीत बोलत नाही, पण आम्ही चाललो गुजरातला. अरे मग कशाला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं? म्हणून मला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधायचंय. ज्यांनी सुरत लुटली होती त्या सुरतेच्या चरणी हे माझा महाराष्ट्र वाहून टाकायला निघाले. एवढे आपण शंड झालो, एवढे आपण थंड झालो. ही सगळी वचनं ही आहेत आणि मी देऊ शकतो याचं कारण मी अडीच वर्षामध्ये काम करून दाखवलेलं आहे. अडीच वर्षात करून दाखवलेलं आहे. मी म्हणजे आपल्या महाविकास आघाडीने जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली होती की नाही हे एकदा मला सगळ्यांनी सांगा. नाही नसेल तर नाही सांगा, खोटं नाही बोलायचं. पीक विम्याची रक्कम आता मिळतच नाहीये, पण सोयाबीनला भाव मिळत होता की नव्हता? किती होता? दहा हजाराच्या वर होता ना. हा, त्याच्यानंतर कापसाला मिळत होता की नव्हता? नुकसान भरपाई मिळत होती की नव्हती? आणि आता आपण जे सांगितलं ना, दर्द भी आपने दिया दवा भी दे, देना. अरे कोरोना काळामध्ये पण मी काम करून दाखवलं होतं ना, दवा भी दिया था उस वक्त मैंने, ऑक्सिजन दिला होता, सगळं केलं होतं. म्हणजे आताची जी काय थापेबाजी चाललेली आहे की नुसतं निवडणूक आल्यानंतर बहीण माझी लाडकी, माझं नाहीये. ही बहीण ही बहीणच असते, ती निवडणुकीत फक्त लाडकी होऊन चालत नाहीये. बहिणीचा संसार, बहिणीचा नवरा नोकरीला आहे का, तिचे वडील काय करतायत, मुलं काय करतायत, मुलं शिकतायत का, हे कोण बघणार? पंधराशे रुपयामध्ये बहिणीचं घर चालवायला निघालात.
पंधराशे रुपयामध्ये मुलाला मुलाला शिकवू शकता का मला विचारा. आणि म्हणून आपण जो निर्णय घेतलेला आहे की मुलींना जसं मोफत शिक्षण दिलं जातं तसंच मी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, जयश्री ताई ताई तुम्ही बोललात, हे माझं वचनच आहे. सरकारी निवृत्त सरकारी जे कर्मचारी आहेत ज्यांच्यावरती पूर्ण सरकार चालतं, आम्ही टेम्पररी असतो. म्हणजे शिवसेना प्रमुख जे बोलायचे, मंत्री काय मुख्यमंत्री काय, हा टेम्पररी असतो, सरकारी कर्मचारी हा परमनंट असतो. त्याच्यामुळे पोलीस असतील, सरकारी कर्मचारी असतील, यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये घरं ही आम्ही देणार आहोत. पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव, शेतकऱ्याचा एक पैशाचं नुकसान करू होऊ न देता आम्ही पुढची पाच वर्ष स्थिर ठेवून दाखवणार आहोत तुम्हाला. नाही तर आज जे झालेलं आहे की डाळ आयात करतायत, खाद्यतेल आयात करतायत, मग सोयाबीनचे भाव पडतायत, डाळीचे भाव पडतायत, कापूस खरेदी होत नाही कारण कापूस तुमचा ओला आहे म्हणून सांगतायत. ही सगळी थेरं यांची आता संपवण्याची वेळ आलेली आहे. ज्याप्रमाणे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते तेव्हा पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपल्या सरकारने स्थिर ठेवून दाखवले होते, तसंच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपण पाच जीवनावश्यक वस्तू, मग त्याच्यामध्ये डाळ आली, तांदूळ आलं, गहू आलं, साखर आली, तेल आलं, या पाचही वस्तूंचे भाव आम्ही स्थिर ठेवणार म्हणजे ठेवणारच, तुम्हाला महागाईचा फटका पडू देणार नाही. अशा अनेक गोष्टी करायच्या. नुसतं यांचे पापाचे धडे जर का वाचायला लागलो तर तेवढ्याने तुमची पोटं नाही भरणार आहेत. मी बोलतोय पण तुम्ही भोगतात, हे किती काळ तुम्ही भोगणार आहात? तुम्हाला काय तुमच्या आयुष्यामध्ये बदल हवाय की नकोय? आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये जर मी काही खोटं काम केलं असेल, आत्ता मला सांगा की उद्धवजी तुम्ही एक खोटं काम केलं होतं, तुम्ही आम्हाला चा-, येऊच नका आमच्या समोर, मी आत्ता घर खाली उतरायला तयार आहे. सांगा मी खोटं काम केलं असेल आत्ता सांगा. जर तुम्हाला
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.